ज्यांच्या बलिदानानं मराठी माणसात जागृती निर्माण झाली, ज्यांनी मोघलांना सळो की पळो करून सोडलं, अशा छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीस्थळ व बलिदान स्थळाला भव्य स्वरूप देण्यासाठी आज विविध विकास कामांचं भूमिपूजन होत आहे, याचा मनस्वी आनंद आहे, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. जोपर्यंत चंद्र व सूर्य आहे तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचं कार्य सर्वांनाच प्रेरणा देत राहील, असं फडणवीस म्हणाले. तुळापूर इथं स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं बलिदान स्थळ विकास भूमिपूजन कार्यक्रमात ते बोलत होते.
खरं म्हणजे आज हा अत्यंत आमच्या सर्वांकरता आनंदाचा दिवस आहे की ज्यांच्या वीरतेने, ज्यांच्या बलिदानाने आमच्या महाराष्ट्रामध्ये, मराठी मातीमध्ये आणि तमाम भारतामध्ये राहणाऱ्या सर्व धर्मप्रेमी लोकांमध्ये एक अशी जागृती तयार झाली की ज्या जागृतीने मुघलांना सळो की पळो करून सोडलं, असे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदानस्थळी, समाधीस्थळीला आज या ठिकाणी एक भव्य अशा प्रकारचं स्वरूप देण्याकरता भूमिपूजन आत्ताच आपण पार पाडलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की जे काम या ठिकाणी उभं होणार आहे ते निश्चितपणे जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज आम्हाला प्रेरणाच देत राहतील, हा विश्वास मला या निमित्ताने आहे.
यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, अध्यक्ष खासदार डॉ.अमोल कोल्हे, पुणे म्हाडाचे अध्यक्ष शिवाजीराव आढळराव पाटील, आमदार Rahul Kul, Mahesh Landge, Ashok Pawar, P M R D एचे आयुक्त राहुल महिवाल, विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार, क्रीडा आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख, जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रमेश चव्हाण आदी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर हिंदवी स्वराज्य घशात घालण्याचं स्वप्न पाहणाऱ्या औरंगजेबाची कबर याच महाराष्ट्रात बांधावी लागली, हे छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांचे शूरवीर मावळे यांच्या कर्तृत्वाचं यश आहे, असं सांगून फडणवीस म्हणाले, ज्या काळात देशातील अनेक राजे रजवाडे औरंगजेबाला आणि मोगल सत्तेला शरण जात होते, त्यांचे मांडलिक होत होते, त्या काळात प्राणांचं बलिदान देऊन छत्रपती संभाजी महाराज स्वराज्य रक्षणासाठी लढत राहिले. धर्म, संस्कृती, राजकारण, राज्यकारभार, अर्थकारण, समाजव्यवस्था यावर छत्रपती संभाजी महाराजांची मतं अत्यंत परखड होती. राजानं नेमकं काय काम केलं पाहिजे हे सांगणारे छत्रपती संभाजी महाराज होते. त्यांचाच आदर्श घेऊन केंद्र व राज्य शासन काम करत आहे असं त्यांनी सांगितलं. उपमुख्यमंत्री पवार म्हणाले की छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाला साजेसं स्मारक शासनाच्या वतीनं साकारण्याचा अनेक दिवसांचा संकल्प होता. स्मारक विकासासाठी दोनशे एकोणसत्तर कोटींचा विकास आराखडा तयार करण्यात आला आहे. तुळापूर इथं स्मारकासाठी आठ एकर जागा उपलब्ध झाली आहे, तर वढू बुद्रुक इथं दोन एकर जागा उपलब्ध झाली असून केईएम हॉस्पिटलला देण्यात आलेली आणखी दोन एकर जागा ताब्यात घेऊन एकूण चार एकर जागेत छत्रपती संभाजी महाराजांचं समाधीस्थळ आणि परिसराची विकास कामं करण्यात येतील. या कामाअंतर्गत संग्रहालय, प्रशासकीय कार्यालय, वैद्यकीय कक्ष, सभागृह, स्मरणिका, दुकानं, छत्रपती संभाजी महाराज यांचे साठ ते पासष्ट फूट उंच धातूचं प्रतिकात्मक शिल्प, अडीचशे मीटर लांबीचा walking plaza, G F R C तंत्रज्ञानावर आधारित संभाजी महाराजांच्या जीवनपटाची, विचारधारांची व साहित्याची माहिती दर्शवणारे भित्तिचित्र, भीमा नदीच्या घाटाचा विकास, बोटीची फलाट विकसित करणे आदी कामं करण्यात येणार आहेत. पवार म्हणाले की येत्या तीस महिन्यात हे काम पूर्ण होईल. समाजासमोर आदर्श ठेवणारे जे महापुरुष होऊन गेले त्यांचा शौर्य इतिहास नवीन पिढीला समजावा यासाठी ही स्मारक स्थळं सदैव प्रेरणादायी ठरतील. हे स्मारक दर्जेदार आणि अभिमानास्पद व्हावे यासाठी छत्रपती संभाजी महाराज यांच्या लौकिकाला साजेसे स्मारक उभे करत असताना शासन कुठेही कमी पडणार नाही असं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमापूर्वी मान्यवरांच्या हस्ते वढू बुद्रुक येथील छत्रपती संभाजी महाराज समाधी स्थळ विकास आणि तुळापूर येथील बलिदान स्थळ विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलं.
तुमच्या काही सूचना असतील, तुमच्या काही कल्पना असतील तर त्या आमच्या कुणाच्याही लक्षात आणून द्या, परंतु तिथं वेगळे काही प्रश्न निर्माण होतील अशा प्रकारची गोष्ट कुणाच्याही हातनं घडता कामा नये ही अपेक्षा आजच्या या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या समोर व्यक्त करतो. संबंधित कॉन्ट्रॅक्टरलाही सांगतो की इतकं दर्जेदार अशा प्रकारचं काम झालं पाहिजे की आपल्याला पण एक अभिमान वाटला पाहिजे. अशा प्रकारचं काम या महाराजांच्या समाधीचं इथं झालं पाहिजे, स्मारकाचं इथं झालं पाहिजे.